मी एक वडापाववाल्या बाईच्या येथे काम करत होतो. तिथे मला खूप लाज वाटायची, कारण ती वडापाववाली बाई दुकानात गाऊन घालून बसायची. आधीच तिची छाती खूप मोठी होती. दुकानात काम करताना अचानक गाऊनमधून तिचे दोन्ही बाहेर येत होते. तेव्हा मला बाजारातल्या मोठ्या कलिंगडाची आठवण व्हायची. मला भीतीही वाटायची आणि हसू पण येत होते. पण त्या बाईचा वडापाव खूपच चविष्ट लागत होता. त्यामुळे दुकानात ग्राहकांची प्रचंड गर्दी असायची. मग मलाही वाटलं त्या बाईचं वडापावचं रहस्य शिकून घ्यावं, पण ती मला सांगतच नव्हती. म्हणून मी एके दिवशी हळूच चोरून लपून रात्रीच्या वेळेला तिच्या बंगल्यात शिरलो आणि जे दृश्य पाहिले तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती तर गाऊन काढूनच. मित्रांनो, माझं नाव नाम्या आहे. नवीनच ओळखी झाल्यानंतर लोक मला नामदेवराव म्हणतात, पण जेव्हा ओळखीचं रूपांतर जुनं होईल तेव्हा ते मला नाम्या नावानेच हाक मारतात. घरच्या परिस्थितीमुळे माझे शिक्षण फक्त दहावीपर्यंत झाले आहे. मी तर दहावीची परीक्षा सुद्धा दिली नाही. लगेच माझ्या वडिलांच्या वडापावच्या गाड्यावर मी काम करू लागलो. वडापावचा गाडा आणि ती जागा आमची स्वतःचीच होती, पण माझ्या वडिलांना जुगार आणि तसल्या बायांची खूप व्यसने होती. म्हणून माझ्या वडिलांनी खूप मोठं कर्ज करून ठेवलं होतं. एके दिवशी गावातील खूप मोठ्या बँकेतील कर्मचारी आले आणि त्यांनी आमच्या जागेचा लिलाव केला. किरकोळ भावामध्ये आमची जागा त्यांनी विकून टाकली आणि आमचे वडापावचे दुकान रस्त्यावर फेकून दिले. ते तरी काय करतील? माझ्या वडिलांनी गेली वर्षभर झालं कसलाच बँकेचा हप्ता भरला नव्हता. व्यसनांमुळे वडील तर पूर्ण कामातून गेलेले होते. आता त्यांना कोणतेच काम होत नव्हते, म्हणून ते आता घरातच पडून राहत होते. संपूर्ण घराची जिम्मेदारी आता माझ्यावरच आली होती. माझे आई वडील, माझ्या तीन बहिणी एवढ्यांना मला आता सांभाळावे लागणार होते. एवढेच नाही तर मला माझ्या बहिणींचे लग्न देखील करावे लागणार होते. मी गावात चोहीकडे काम पाहिले, पण कुठेही माझ्या लायकीचे काम मिळत नव्हते आणि मिळाले तरी खूप कमी पगार मिळायचा. त्यात तर माझ्या एकट्याचा सुद्धा भागत नसायचं. म्हणून मी आता गाव सोडून शहराकडे जाण्याचा निर्णय घेतला. हे गावातील पाटलांना माहीत झाले. तेव्हा पाटील म्हणाले की तू आमच्या शेतात शेळ्या सांभाळ, शहरात तुला काही जमणार नाही. तू तर काही शिकला नाहीस. नामू, मी तुला दोन वेळेस जेवण देईल आणि तुझं घर भागल एवढा पगार देईल. पण मला पाटलांचं हे बोलणं जरा वेगळंच वाटलं. ते बोलताना माझ्या मोठ्या बहिणीकडे पाहत होते. बहुतेक त्यांच्या मनात माझ्या मोठ्या बहिणीविषयी काहीतरी पाप असावे. मला लगेच समजलं की ते मला त्यांच्या उपकाराच्या ओझ्याखाली दाबून बहुतेक माझ्या बहिणीचा हात मागतील. पाटलांचं वय तर पार पन्नासच्या पुढे होतं आणि माझी बहीण तर फक्त एकोणीस वर्षाची होती. पाटील तर आधीपासून असाच होता. गावातील सर्व महिला त्याला कंटाळून गेल्या होत्या.
कित्येक वेळेस त्याला पोलीस स्टेशनमध्ये डांबण्यात आलं होतं, पण तरी सुद्धा तो सुधरत नव्हता. म्हणून मी पाटलांचे उपकार नको म्हणालो. तेव्हा पाटील रागानेच आमच्या घरातून निघून गेला. मग मी दुसऱ्या दिवशी माझी बॅग भरली. बॅगेमध्ये माझी चड्डी, टॉवेल, सर्व काही लागणाऱ्या वस्तू घेतल्या व शहराकडे आलो. मला माझ्या मित्रांनी एका कंपनीचा पत्ता दिला होता, पण माझे शिक्षण कमी असल्यामुळे त्या कंपनीने मला कामावर घेतले नाही. मग तर मला खूपच अवघड वाटू लागलं. मी जवळजवळ दिवसभर उपाशीच होतो. मला वडापावचा व्यवसाय खूप चांगला जमत होता, पण आता माझ्याकडे जागा नव्हती आणि या शहरात आता मला कोण जागा देणार? तेव्हा अचानक माझ्या मनात विचार आला की मी एखाद्या वडापावच्या स्टॉलवर काम केले तर बरं होईल. मग मी वेगवेगळ्या गल्लीने चालत जाऊ लागलो. काही वडापावच्या स्टॉलवर मी मला रोजंदारीवर काम मिळेल का असं विचारलं, पण ते नाही म्हणाले. रात्र होऊन गेली होती. मी तसेच स्टँडच्या बाजूला एका फुटपाथवर झोपी गेलो. सकाळ होताच मी माझं काम सुरू केलं आणि गल्लीने हिंडू लागलो. तेव्हा मला एका खूप रहदारीच्या गल्लीमध्ये वडापावचा खूप मोठा स्टॉल दिसला. त्या स्टॉलवर फक्त महिलाच काम करत होत्या. वडापाव ग्राहकांना देण्याचे, पैसे घेण्याचे काम देखील महिला करत होत्या. मी आता दीड दिवस झाले उपाशी होतो, म्हणून मी काहीच विचार केला नाही आणि त्या स्टॉलवर गेलो व तेथे काही काम मिळेल का असे विचारले. तेव्हा तेथील एका बाईने मला वडापावच्या स्टॉलच्या मालकीन बाईकडे बोट दाखवले आणि ती म्हणाली की काम पाहिजे असेल तर तू या मॅडमला विचार. मग मी त्या मॅडमच्या दिशेने गेलो. ती वडापावच्या स्टॉलची मालकीन तर शरीराने खूपच जाड होती. मी तर तिच्याकडे खूप आश्चर्याने पाहत होतो. एवढ्या मोठ्या स्टॉलची मालकीन स्टॉलवर गाऊन घालून बसली होती. दिसायला तर ती खूप सुंदर दिसत होती. आजपर्यंत एवढ्या मोठ्या छातीची बाई कधीच पाहिली नव्हती. मला तर बाजारातल्या मोठमोठ्या कलिंगडांची आठवण झाली. तिचं ते पाहून मला तर खूप हसू येत होतं, पण मी मनातच माझं आलेलं हसू दाबून धरत होतो. मग मी त्या बाईला म्हणालो की मालकीन बाई, मला तुमच्या स्टॉलवर काम हवं आहे. त्यावर ती बाई म्हणाली की आमच्या स्टॉलवर तर आम्ही फक्त मुलीच ठेवतो. त्यावर मी त्यांना म्हणालो की मालकीनबाई, मला वडापावच्या स्टॉलचा खूप अनुभव आहे. मी काही दिवस स्टॉल चालवला आहे, तुम्हाला फायदा होईल. दुकानात तर गिरायकांची गर्दी खूप होती. त्यांचा वडापाव जवळजवळ शहरात खूप प्रसिद्ध होता. राखीबाईंचा गल्ला दिवसभर लाखो रुपये होत होता. त्या स्टॉलवाली बाईचं नाव राखी होतं. वडापाव तळता तळता एक बाई मालकीनबाईच्या कानात येऊन काहीतरी म्हणाली. मग राखीबाई म्हणजेच मालकीनबाई मला म्हणाल्या की बरं, तुझं नाव काय आहे? मी त्यांना म्हणालो, माझं नाव नामदेवराव आहे. मी असं बोलताच तेथील सर्व महिला हसू लागल्या. मग मालकीनबाई म्हणाली की तुला आम्ही नामू म्हणू.
तुला चालेल का? मी हो म्हणालो आणि लगेच कामाला लागलो. मालकीनबाईंनी माझ्याकडून काही वडापाव तळून घेतले. माझं काम त्यांना खूप आवडलं. मग त्यांनी मला याच कामासाठी ठेवलं. तसं मी सर्व कामामध्ये खूप परफेक्ट होतो. मला इथे चांगला पगार भेटू लागला. राखीबाईंनी तर दुकानामध्ये खूपच तरुण मुली कामाला ठेवलेल्या होत्या. त्या दिसायला देखील खूप सुंदर असायच्या. माझं तर मन सारखं इकडं तिकडं फिरायचं. आमच्या दुकानात एक सुप्रिया नावाची मुलगी कामाला होती. अतिशय गोरीपान, सडपातळ. तिचे केस तर गुडघ्यापर्यंत होते. मला ती खूप आवडायची. मी वडापाव करताना चोरून चोरून तिच्याकडे पाहायचो. मला असं जाणवलं की ती सुद्धा माझ्याकडे पाहत होती. पण ती मुलगी माझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठी होती. वडापाव करण्यासाठी मी बेसन घेण्यासाठी तेथील एका मुलीला हाक मारली, पण कोणीच नव्हते म्हणून राखीबाई तेथे आली आणि तिने मला बेसन देण्यासाठी पाटी घेऊन खाली वाकली. तेव्हा अचानकच राखीबाईंच्या गाऊनमधून त्यांची संपूर्ण छातीच बाहेर आली. मला तर हादराच बसला. मी माझ्या आयुष्यात एवढं मोठं कधीच पाहिलं नव्हतं. जेव्हा असं झालं तेव्हा राखीबाई खूप हसू लागल्या. माझ्या तर सर्व अंगावर घाम फुटला होता. मला बेसन देऊन राखीबाई म्हणाल्या की, नामू, इथे असं अधूनमधून होत असतं, याची काही चिंता करू नकोस. माझं खूप मोठं आहे, तुझ्याच्याने एवढं मोठं सांभाळणं होणार नाही. काळजी करू नको नामू, मी माझं वजन तुला देत नाही. राखीबाई असं बोलताच तेथील सर्व लेडीज मोठमोठ्याने हसू लागल्या, पण सुप्रिया हसली नाही. तेथे फक्त बिगर लग्नाची सुप्रिया होती. माझ्याबरोबर सर्वांनी अशी मज्जा केली म्हणून तिला खूप राग आला होता असं मला दिसत होतं, पण ती स्पष्ट बोलून दाखवत नव्हती. अचानक स्टॉलच्या बाहेर खूप गर्दी वाढली. तेव्हा तेथे वडापाव खाण्यासाठी नंबर लावलेल्या ठिकाणी खूप भांडणे झाली. मला कळत नव्हतं की राखीबाईंच्या वडापावमध्ये असं काय आहे की सर्व शहरातील लोक तिचा वडापाव खाण्यासाठी एवढी गर्दी करत आहेत. जवळजवळ महिना झालं होतं मी एक पगार घेऊन माझ्या घरी पाठवला होता, पण मी आजपर्यंत या स्टॉलचा एक वडापाव देखील खाल्ला नव्हता. मग मी एक चांगला मस्तपैकी वडापाव खाऊन पाहिला, तेव्हा खरंच राखीबाईंचा वडापाव अतिशय चविष्ट लागत होता. म्हणून तर शहरातली लोक वडापाव खाण्यासाठी वेडी झाली होती. मला तर कळत नव्हतं की राखीबाई या वडापावमध्ये नेमकं काय टाकत आहेत, कारण त्या वडापावच्या आतमध्ये असलेला मसाला त्या तर त्यांच्या घरूनच आणत होत्या. त्यांचं घर स्टॉलच्या पाठीमागेच होते. तसा त्यांचा खूप मोठा बंगला होता. बंगल्या शेजारीच एक अंडरग्राऊंड गोडाऊन देखील होते. असंच काही दिवसांनी मी राखीबाईंना म्हणालो की, राखीबाई, तुमचा वडापावचा मसाला तर खूपच चविष्ट आहे, तुम्ही यामध्ये काय टाकता? तेव्हा राखीबाई म्हणाली की ते माझं सिक्रेट आहे. ती मला म्हणाली की नामू, तू पण वडापाव खाल्ला होय? मी हो म्हणालो. त्यानंतर ती तर खूपच मोठमोठ्याने हसू लागली. त्या स्टॉलवरील काम करणाऱ्या सर्व बाया मोठमोठ्याने हसू लागल्या. सुप्रिया आणि मीनाक्षी तेथे नवीनच कामाला आलेल्या होत्या. त्या जास्त बाकीच्यांमध्ये मिसळत नव्हत्या. मग मी गुपचूप माझ्या कामावर गेलो आणि माझे वडापाव तळू लागलो. गिरायकांची तर रांगच थांबत नव्हती. मला सुद्धा रोज वडापाव खाण्याची सवय लागली. त्या दिवशी मी एक वडापाव खाल्ला तेव्हापासून मी आता रोजच चांगले चार चार पाच पाच वडापाव खाऊ लागलो होतो, कारण ती चवच वेगळी होती. एके दिवशी वडापावच्या आतील सर्व मसाला संपला होता आणि बाहेर ग्राहकांची तर रांग लागली होती. राखीबाई देखील लवकर येत नव्हत्या. बाहेर लोकांनी आमच्या नावाने बोंब ठोकून ठोकून आमचे कान बधीर केले होते. म्हणून मी स्टॉलवरून धडक पाठीमागे राखीबाईंच्या बंगल्यावर गेलो. मी त्यांच्याकडून मसाला आणण्यासाठी गेलो होतो. जेव्हा मी त्यांचा दरवाजा वाजवला तेव्हा दरवाजा तर उघडाच होता. मी हळूच त्यांच्या बंगल्याचा दरवाजा उघडला तेव्हा बंगल्यातून एक निर्वस्त्र बाई पळाल्यासारखी दिसली. ती खूप जोरात पळत गेली होती. हे पाहून तर मला खूपच विचित्र वाटलं. पण तेवढ्यात राखीबाई तेथे आली आणि म्हणाली की नामू, मी मसाला घेऊन येत आहे, तू इकडे कशाला आला आहेस? मी राखीबाईंना म्हणालो की बाई, दुकानात खूप गर्दी वाढली आहे, लोक तर वडापाव खाण्यासाठी खूप ओरडत आहेत. मग राखीबाईंनी मसाल्याची पाटी भरून माझ्या हातात दिली व त्यांनीही एक पाटी आणली आणि आम्ही स्टॉलवर आलो. पण मी त्या निर्वस्त्र पळालेल्या बाईविषयी त्यांना काहीच बोललो नाही. थोड्या वेळाने राखीबाईच माझ्याजवळ आली आणि म्हणाली की माझी एक वेडी बहीण आहे, ती बंगल्यावर इकडे तिकडे फिरते, अधूनमधून तर ती कपडे देखील घालत नाही. ते असं मला म्हटल्यानंतर मला समजलं की बहुतेक ती बाई हीच असेल जिला मी निर्वस्त्र पाहिलं होतं. पण राखीबाईंच्या बोलण्यावर मला शंभर टक्के विश्वास बसत नव्हता. मी देखील तो विषय सोडून दिला, कारण मला राखीबाई खूप मोठा पगार देत होत्या. मला वाटलं की याविषयी मी जास्त विचारपूस केली तर त्या मला नोकरीवरून काढून टाकतील, म्हणून मी गप्प राहिलो. दररोज रात्री राखीबाई वडापावचा गल्ला घरी घेऊन जात होत्या. त्या साखरेचे पोते घेऊन यायच्या आणि त्यात सर्व पैसे ओतायच्या. जवळजवळ ते पोतं फुल भरत होतं. त्यांचा तर वडापावचा गल्ला आता दोन ते तीन लाखापर्यंत आला होता. राखीबाई खूप पैसे कमवत होत्या. दुसऱ्या दिवशी आमच्या वडापावच्या दुकानासमोर एक पोलिसांची गाडी उभा राहिली. त्यातून काही पोलीस आमच्या वडापाव स्टॉलमध्ये आले आणि त्यांनी वडापावची ऑर्डर केली. मी त्यांची काहीतरी चर्चा ऐकत होतो. ते म्हणत होते की शहरात आतापर्यंत दहा लेडीज गायब झाल्या आहेत.
खूप शोधाशोध करून देखील कोणाचाही पत्ता लागत नव्हता अशी त्यांची चर्चा चालली होती. मग मी त्यांचे बिल तयार करून पैसे घेतले आणि ते निघून गेले. जेव्हा वडापावच्या स्टॉलवर पोलीस आले होते तेव्हा राजेश्वरी आणि राणीच्या डोक्यावर तर घाम फुटला होता. मी निरखून पाहत होतो की त्या दोघींचे हातपाय देखील थरथर कापत होते. पोलीस गेल्यानंतर मी त्यांना विचारले की पोलिसांना काय घाबरलात तुम्ही, गुन्हेगार आहेत का? मी असं बोलल्यानंतर राणी म्हणाली की तसं काही नाही, लहानपणापासूनच पोलीस पाहिले की आम्हाला खूप भीती वाटते. राजेश्वरी तर म्हणाली की मी तर पोलिसांना पाहिलं की चड्डीतच लघुशंका करत होते. नामू, अजून सुद्धा माझी चड्डी ओली आहे, बघायचं का तुला? राजेश्वरी असं बोलता स्टॉलवरील सर्व महिला मोठमोठ्याने हसू लागल्या. त्या माझी सारखंच चेष्टा करत होत्या. इकडे तिकडे पाहून सुप्रियाने तर मला एक वडापाव फेकूनच मारला. मी सुप्रियाचं मन समजू शकत होतो. मलाही समजत होतं की सुप्रिया माझ्यावर प्रेम करू लागली आहे. कोणी माझी टिंगल केलेली तिला आवडत नाही. एके दिवशी दुकानात कोणीच नसताना मी सुप्रियाच्या हाताला ओढून तिला माझ्याजवळ घेतलं आणि तिला म्हणालो की बोल सुप्रिया, तू माझ्यावर प्रेम करू लागली आहेस ना? त्यावर ती नाही म्हणाली. मग मी तिला म्हणालो की मी तर काम सोडून चाललो आहे. मग ती माझ्याजवळ आली आणि तिने माझ्या ओठांचा जोरजोरात एक किस घेतला. मला तर काहीच सुधरत नव्हतं. पहिल्यांदाच कोणीतरी एका मुलीने माझ्याबरोबर असं केलं होतं. त्यातच सुप्रिया खूप सुंदर होती. तिचे ओठ तर मला एखाद्या गुलाबाच्या फुलासारखे वाटत होते. सुप्रियाने तसं केल्यानंतर मला तासभर काहीच सुधारलं नाही. सुप्रियाला काहीतरी घरी काम होते म्हणून ती निघून गेली. ती गेलेली देखील मला माहीत झालं नाही. मी तर तिच्या विचारातच होतो. सुप्रिया गेल्यानंतर दुपारच्या जेवणाच्या वेळेला हळूच मीनाक्षी माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली की नामू, सुप्रियामध्ये काय आहे? ती तर एक मुलगी आहे, तिला तर छाती देखील नाही. तुला काय देणार आहे ती? मी तुला सर्व काही देऊ शकते, तू माझ्यावर प्रेम कर. असं बोलून मीनाक्षीने तर तिचा टी शर्ट माझ्यासमोर काढला. माझ्या तर डोक्यावर आभाळच कोसळलं. हे असलं काय आहे? कधीच न पाहिलेलं आता मला दिसू लागलं होतं. पण मी मीनाक्षीला म्हणालो की मीनाक्षी, असं नसतं, प्रेम मनापासून होत असतं. तू जे करत आहेस ते प्रेम नाही. असं बोलत मी तिचा टी शर्ट परत तिच्या अंगावर फेकला आणि तिथून निघून गेलो. मला तर वाटत होतं की एखाद्या दिवशी या स्टॉलवरील सर्व कामगार मुली मला ओढतच रूममध्ये घेऊन जातील आणि माझ्याबरोबर काही पण करतील. म्हणून मी तर खूप सावध राहत होतो. मला तर वाटत होतं की मी हे काम सोडलेलं बरं. एखाद्या दिवशी काय होऊ शकेल काय सांगता येत नाही. मी तर खूप तरुण होतो म्हणून सर्व कामगार बाया माझ्याकडेच पाहत होत्या. त्यांना मी हवा हवासा वाटायचो. जवळजवळ मी येथे काम करून वर्षभर झालं होतं. मी माझा स्टॉल सुरू करण्याइतके पैसे माझ्याजवळ आले होते. मी रस्त्यावर एखादा गाडा उभा करू शकत होतो, पण राखीबाईंच्या वडापाव पुढे या शहरात माझा वडापाव चालणार नव्हता याचाच मी विचार करत होतो. रात्री मी हॉटेलमध्ये झोपत होतो. मी रात्रभर विचार केला की हे काम मी सोडलेले बरं.
त्यासाठी मला राखी मॅडमचा सिक्रेट फॉर्म्युला माहीत करायचा होता. राखीबाई वडापावमध्ये असं काय टाकतात की त्यामुळे वडापाव एवढा चविष्ट लागतो, हेच मला बघायचं होतं. मी कित्येक वेळेस त्यांना विचारलं होतं, पण राखीबाई मला सांगत नव्हती. मग मी ठरवलं की दुसऱ्या दिवशी मध्यरात्री उठून राखीबाईंच्या बंगल्यावर जायचं आणि त्यांचा सिक्रेट मसाला त्या कशा बनवतात ते बघायचं, कारण दिवसभर तर राखीबाई स्टॉलवरच असतात. मग मी त्यावरच अंदाजा काढला की राखीबाई रात्रीच मसाला तयार करत असतील. मग दुसऱ्या दिवशी रात्री बाराच्या नंतर मी हळूच झोपेतून उठलो. स्टॉलचा दरवाजा मागच्या बाजूने उघडला आणि हळूहळू राखीबाईंच्या बंगल्याकडे गेलो. मला राखीबाईंच्या बंगल्यातलं सर्व काही माहीत झालं होतं. बंगल्याचा दरवाजा तर घट्ट लावलेला होता, पण मला खिडकी माहीत होती. मी त्या खिडकीतून हळूच बंगल्यात उतरलो आणि हळूहळू राखीबाईंच्या किचनकडे जाऊ लागलो. किचनमध्ये पाहिले तेव्हा तिथे कोणीच नव्हते. मला राखीबाईंच्या रूममधून कसला तरी टाळ्या वाजवल्यासारखा आवाज येत होता, म्हणून मी त्यांच्या रूमकडे गेलो. रूम तर उघडीच होती. मी हळूच रूममध्ये डोकावून पाहिलं. ते दृश्य पाहून तर मी खूप घाबरलो, कारण राखीबाईंच्या रूममध्ये तर चार जाडजूड बॉडी बिल्डर सारखे पुरुष होते आणि ते राखीबाईंना एकमेकांकडे ओढत होते. तेव्हा राखीबाईंच्या अंगावर काहीच नव्हतं. राखीबाई पूर्ण निर्वस्त्र होती. एवढी मोठी आवाढव्य राखीबाई अशी पूर्ण उघडी पाहून तर मी वेडा झालो होतो. मला खूप भीती देखील वाटत होती. माझ्या सर्व अंगावर घाम फुटला होता. राखीबाई अशा असतील मला कधीच वाटलं नव्हतं. ते चौघे मस्क्युलर बॉडी बिल्डर राखीबाईंना वेड्यासारखं इकडे तिकडे ओढत होते आणि राखीबाई खूप मजेने हसत होती. मी तेथून हळूच पळ काढला, कारण मला माहीत होतं की या लोकांनी जर मला येथे पाहिलं तर हे लोक मला येथेच जिवंत गाडून टाकतील. पळताना मला मी कुठे चाललो आहे हेच समजलं नाही. थोड्या वेळाने माझं मन थाऱ्यावर आलं तेव्हा मी पाहिलं की हे तर राखीबाईंचं गोडाऊन आहे. मी त्यांच्या गोडाऊनमध्ये आलो होतो. मी तिथे थोडा शांत झालो, पण अचानक मला तेथे वेगळीच आवाज येऊ लागले, जसं काय आतमध्ये खूप लोक असावीत. मग मी हळूच गोडाऊनच्या दिशेने जरा जवळ गेलो आणि कान लावून ऐकले, तेव्हा ते आवाज स्त्रियांचे होते. माझं तर हृदय धडधड करू लागलं होतं. राखीबाईंचे एक सिक्रेट तर मला समजलं होतं आणि आता हे तर भलतंच काहीतरी होतं. नेमकं ते काय असेल हाच विचार माझ्या मनात येत होता. एवढ्या लहान वयात एवढं सगळं मला बघायला भेटलं होतं, जे मी कधी माझ्या आयुष्यात सुद्धा पाहिलं नव्हतं. मी पाहिलं की गोडाऊनला तर कुलूप नव्हतं, फक्त कडी लावलेली होती. म्हणजे काही वेळातच राखीबाई येथे येणार होती. मग मी हळूच गोडाऊनचा दरवाजा उघडला आणि आत शिरलो, तर तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी तर सर्वात विचित्र दृश्य पाहिले. या जगात असं दृश्य कोणीच पाहिलं नसेल. मित्रांनो, माझे तर डोळे फाकले होते. मित्रांनो, तुमच्यापैकी कोणी असं पाहिलं असतं तर तुम्ही वेडे झाला असता. त्या गोडाऊनमध्ये तर दहा स्त्रिया होत्या. त्यांच्या अंगावर काहीच नव्हतं आणि त्यांना तिथे बांधून ठेवलं होतं. त्यांच्या तोंडाला चिकटपट्ट्या लावल्या होत्या आणि त्यातून एक नळी त्यांच्या तोंडात जात होती. बहुतेक त्या नळीतून काहीतरी द्रव पदार्थ वाहत होता आणि दुसरी नळी त्यांच्या मागच्या बाजूने लावलेली होती. ते दृश्य खूपच विचित्र होतं. त्या सर्व स्त्रिया रडत होत्या. त्यांच्या डोळ्यातून खूप पाणी खाली पडत होतं. मला तर खूप दया आली. मग मी त्यातील एका बाईची तोंडाची चिकटपट्टी काढली. तेव्हा ती मोठमोठ्याने म्हणू लागली, मला वाचवा, मला वाचवा. मग मी म्हणालो की बाई हळूच बोला, नाहीतर ती येईल. असं बोलताच ती शांत झाली आणि म्हणाली की आम्हाला वाचवा, या राखीबाईने गेली वर्षभर झालं आम्हाला अशा अवस्थेत डांबून ठेवलं आहे. मी म्हणालो की कशामुळे, तुमची काय दुश्मनी आहे? मग ती बाई म्हणाली की माझं नाव सुवर्णा, मी राखीबाईंच्या इथे काम करत होते. राखीबाईंनी आमचे खूप हाल केले आहेत. सुवर्णा मला म्हणाली की राखीबाई या नळीतून कसला तरी पदार्थ आमच्या पोटात घालते आणि मागच्या बाजूने प्रक्रिया होऊन तो पदार्थ काढते आणि वडापावच्या मसाल्यात मिसळते आणि त्यापासून वडापावचा मसाला तयार करते व तोच वडापाव लोकांना विकते. म्हणून तर त्यांचे वडापाव खूप स्वादिष्ट लागतात. सुवर्णाच्या तोंडातून हे ऐकल्यानंतर तर मला खूपच वाईट वाटलं. मला तर उलट्या आल्यासारखं वाटत होतं, कारण मी देखील ते वडापाव खात होतो. आता मला राखीबाईंचं मसाला सिक्रेट समजलं होतं. म्हणजे या सर्व स्त्रियांना राखीबाईंनी येथे डांबून ठेवलं होतं आणि त्यांच्या केमिकलयुक्त मलापासून ती हा मसाला बनवत होती. मग मला आठवलं की त्या दिवशी पोलीस याच बायांचा शोध घेत असावीत. मग मी सुवर्णाला म्हणालो की मी थोड्या वेळातच परत येतो आणि तुम्हाला येथून वाचवतो, कारण मी आता येथे काही करू शकत नाही. बंगल्यातच राखीबाईंचे चार चार बॉयफ्रेंड आहेत. त्यांना जर माझ्याविषयी समजले तर ते मला येथेच मारतील. तेथे पडलेली चिकटपट्टी मी परत सुवर्णाच्या तोंडावर लावली आणि तेथून हळूच पळ काढला. मी पोलीस स्टेशनकडे निघालो. माझा तर विश्वासच बसत नव्हता की राखीबाई अशा काम करतील. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मी राखीबाईविषयी सर्व काही पोलिसांना खरं सांगितलं. तेव्हा पोलिसांचा भला मोठा ताफा राखीबाईंच्या बंगल्याकडे निघाला. मीही त्यांच्याबरोबर आलो. पोलिसांनी राखीबाईंच्या गोडाऊनवर व बंगल्यावर धाड टाकली. मग राखीबाईंचं सर्व कुकर्म पोलिसांना दिसलं. तेव्हा ते चार राखीबाईंचे उघडेच बॉयफ्रेंड इकडे तिकडे पळू लागले. त्यांना देखील पोलिसांनी तसेच ताब्यात घेतलं. राखीबाईलाही पकडलं आणि विचारपूस केली. तेव्हा राणी आणि राजेश्वरी तेथे काम करणाऱ्या या दोन महिला कुठेतरी आधीच फरार झाल्या होत्या. त्या राखीबाईंना मदत करत होत्या. सुप्रिया आणि मीनाक्षी या नवीनच होत्या. यांना याविषयी काहीच माहीत नव्हतं. जेव्हा मी सुप्रियाला हे फोन करून सांगितलं तेव्हा तर तिचं सुद्धा डोकं चक्रावून गेलं.
आणि धावतच सुप्रिया मी असलेल्या ठिकाणी आली. मग राखीबाईंना समजलं की त्यांचं सर्व पितळ हे माझ्यामुळंच उघडं पडलं आहे. लेडी पोलिसांनी राखीबाईंना फरफर ओढतच गाडीत टाकले. तेव्हा राखीबाई माझ्याकडे खूपच रागाने पाहत होती. मला तर खूप भीती वाटली. तेवढ्यात सुप्रिया माझ्याजवळ आली आणि म्हणाली की नामू, तू भिवू नकोस, मी कायम तुझ्या बरोबर आहे. मी देखील सुप्रियाला मिठी मारली. पोलिसांनी त्या दहा महिलांना राखीबाईंच्या कचाट्यातून सोडवले. तेव्हा त्या महिलांनी माझे खूप आभार मानले. ही गोष्ट आता संपूर्ण शहरामध्ये समजली तेव्हा वडापाव खाणाऱ्या लोकांनी राखीबाईंचे स्टॉल तोडून फोडून टाकले. सर्व पेपर आणि न्यूज चॅनलवर हीच बातमी होती की राखीबाईंचा वडापाव डांबून ठेवलेल्या महिलांच्या टॉयलेटपासून बनवला जात होता. खूप मोठी गुन्हेगारी प्रवृत्ती पोलिसांच्या हाती लागली होती. त्यामुळे मला पोलिसांकडून चांगलेच मोठे बक्षीस मिळाले. त्यानंतर मी इमानदारीने शहरातच एक चांगला वडापावचा स्टॉल सुरू केला आणि माझ्या आईवडिलांना व बहिणींना माझ्याजवळ राहण्यासाठी बोलावले. सुप्रियाचं माझ्यावरचं प्रेम पाहून मी तिच्याबरोबर लग्न केलं, कारण सुप्रियासारखी मुलगी भेटली हे माझं भाग्यच होतं. सुप्रिया एक बायको म्हणून खूपच परफेक्ट होती. शिवाय ती दिसायला सुद्धा खूप सुंदर होती. माझ्या चांगल्या कामाबद्दल आमच्या गावातल्या सरपंचांनी माझा सत्कार केला. गावातला पाटील सुद्धा आता सुधारला होता आणि चांगले वागत होता. मित्रांनो, चार पैसे मिळवण्यासाठी लोक एकमेकांना फसवतात, पण ते कितपत योग्य आहे? माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.